म्हणून जे गोष्टी तुम्हाला कष्टात आणि दुःखात नेणाऱ्या आहेत, जे सुज्ञ माणसं त्याला टाकाऊ समजलेले आहेत, अहितकारक आहेत आणि दोषपूर्ण आहेत, तर त्या सर्व गोष्टीचा तुम्ही काय करा, त्याग केला पाहिजे. जसं की वेद वाळवंटाप्रमाणे आहेत. बुद्ध म्हणतात निर्जळ वाळवंटाप्रमाणे आहेत. अरण्य आहे, डोंगर आहे, भरपूर सुंदर दिसू लागला आहे, मात्र त्या डोंगरात जायला मार्गच नाही, मग त्याचा काय उपयोग? निपथ, जिथे जाण्यासाठी मार्ग नाही असा जो काही अरण्य आहे त्याला मार्गच नाही, तर ते काय आपल्या उपयोगाचं आहे? मग वेद हे काय आहेत? वेद सुद्धा निर्जळ वाळवंटाप्रमाणे आहेत, नरकाच आहेत. वेद.